तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही मला ओळखत असाल किंवा नसाल तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला माझी ओळख करून देतो. माझं नाव आहे संतोष किशन जाधव आणि मी एक CSC centre चालवतो. तर हा माझा पहिला व्हिडिओ असणार आहे युट्यूब चॅनलवरती आणि याच्या पुढे पण माझे रेग्युलर व्हिडिओ येत राहणार आहेत. अगदी माहितीचे असे व्हिडिओ असणार आहेत. CSC related, कुठलेही डॉक्युमेंट रिलेटेड आपल्या या चॅनलवरती नेहमी व्हिडिओ येत राहतील. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत VoterID card, मतदान कार्ड, ओळखपत्र किंवा ई वोटर तुम्ही जे काय म्हणत असाल. तर मतदान कार्ड तुमचं हरवलंय किंवा फाटले किंवा तुम्हाला माहितच नाही तुमचं मतदान कार्ड आहे किंवा काढलंय आणि तुम्हाला नंबर माहित नाही, या सर्व गोष्टींवरती एकमेव हा व्हिडिओ असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला हरवलंय तुम्ही परत काढू शकता, फाटलंय काढू शकता, तुम्हाला नवीन मतदान काढायचंय तुम्ही काढू शकता आणि तुम्हाला जर जुन्या मतदान कार्डमध्ये काही बदल करायचे असतील हा व्हिडिओ पण करू शकता. या व्हिडिओत मी तुम्हाला मतदान कार्ड डाउनलोड कसं करायचं ते थोडक्यात सांगणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा चला आपण जाऊयात मोबाईलच्या स्क्रीनवरती. या ठिकाणी आपण आलो आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती. तुम्हाला प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचंय आणि सर्च बॉक्समध्ये सर्च करायचंय ECINET, ECINET आणि एक नंबरला जे ऍप्लिकेशन दिसतंय हेच ते ऍप्लिकेशन ज्यामध्ये आपली सगळी कामं होणार आहेत. ह्याला तुम्ही इन्स्टॉल करून घ्या. त्या ठिकाणी मी इन्स्टॉल करून घेतो. तर आपलं ऍप्लिकेशन या ठिकाणी पूर्णपणे डाउनलोड झालंय, त्याला ओपन करून घेऊ आणि हा ऍप्लिकेशनचा इंटरफेस आहे. यामध्ये आपल्याला भरपूर ऑप्शन बघायला भेटतात, जसं की तुम्हाला नवीन मतदान कार्ड काढायचंय किंवा ते मतदान कार्ड तुम्ही अप्लाय केलं त्याचं ऍप्लिकेशन ट्रॅक करायचंय, काही कंप्लीट करायच्यात किंवा तुमचं मतदान यादीत नाव शोधायचं किंवा डाउनलोड करायचं, अशी भरपूर ऑप्शन या एकाच ऍप्लिकेशन मध्ये आहेत. एक नंबरचं जे दिसतंय वोटर रजिस्ट्रेशन, याच्यामध्ये फॉर्म 8 भरून तुम्ही नवीन देखील मतदान कार्ड काढू शकता. पण आपल्याला मतदान कार्ड डाउनलोड कसं करायचंय, तर डाउनलोड वरती क्लिक केलंय आणि याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा तर लॉग इन करून घ्यायचंय. मी या ठिकाणी लॉग इन करून घेतो, OTP टाकतो आणि या ठिकाणी आपल्याला आपला TKM जो बी BSV TKM असा आपला मतदान कार्डचा नंबर आहे तो टाकायचा. आणि जर तुम्हाला माहित नसेल तर तुम्ही या ठिकाणी सर्च पण करू शकता, त्याच्यामध्ये भरपूर ऑप्शन आहेत. तुम्ही EPIC नंबरने सर्च करू शकता किंवा तुमच्या मॅन्युअली डिटेल टाईप करून पण तुम्ही सर्च करू शकता किंवा मोबाईल नंबर लिंक असेल तर मोबाईल नंबरने देखील सर्च करू शकता. तर मला माझा TKM number म्हणजे मतदान नंबर माहिती आहे, तो मी या ठिकाणी टाकून घेतो. खाली माझं राज्य निवडून घ्यायचं आहे आपल्याला, महाराष्ट्र, जे तुमचं राज्य असेल महाराष्ट्रात असणार आहे सगळ्या लोकांचं, तर महाराष्ट्र निवडून घ्यायचं तुम्हाला. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता खाली माझी पूर्ण माहिती आली आणि प्रोसीड वरती क्लिक करायचं. या ठिकाणी आपल्याला शेवटचा लास्ट OTP टाकायचा आहे. हा OTP टाकल्यानंतर तुमचं जे मतदान कार्ड, वोटर कार्ड जे काय आहे ते तुम्ही डाउनलोड तुमच्या मोबाईलमध्ये करू शकता अगदी सोप्या पद्धतीने घरी बसल्या. तर या ठिकाणी मी माझा OTP टाकून घेतो.
आणि लगेच एका सेकंदात हे माझं मतदान कार्ड डाउनलोड झालंय. हे अशा प्रकारे डाउनलोड होतं. हे तुम्ही कुठल्याही आपल्या जवळचे CSC centre किंवा सेतू केंद्रात जाऊन त्याचं प्रिंट काढून घेऊ शकता आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून, अगदी सोप्या आणि सहज साध्या पद्धतीने. तर अशा प्रकारे अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीमध्ये तुम्ही हे मतदान कार्ड डाउनलोड करू शकता. याच्यामध्ये काही बदल करू शकता. तुम्हाला अजून काही क्वेरीज किंवा काही प्रश्न असतील तर तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला विचारू शकता, त्याच्यावर मी नक्कीच व्हिडिओ बनवेल. या अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटू पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये.